सर्वांना असली शिक्षक दिन। 5 सितंबर को मैं असली शिक्षक दिन मैं नहीं जानती, मैं नहीं मानती। ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, इनके कर्मों से मैं स्कूल जाने लगी। यह वही लोग हैं जिन्होंने 1 जनवरी को लड़कियों के लिए स्कूल की शुरुआत की। वो सावित्री माई ही थी जिस पे लोगों ने गोबर फेंका, लेकिन वह अपने प्रण से न घबरा गई, बल्कि हमारे लिए पढ़ाने का काम करती रही। इसलिए इनके जन्मदिन को मैं असली शिक्षक दिन मानती हूँ, मैं यही जानती हूँ। बिना किसी भेदभाव के जिन्होंने हमें पढ़ना सिखाया, इसलिए इनके जन्मदिन को ही मैं असली शिक्षक दिन मानती हूँ, यही जानती हूँ। धन्यवाद।
एक मिनिट आपण इथे थांबावं. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय टिमू नागदेव सर यांना विनंती करतो की त्यांनी प्रज्ञा बाली यांचं पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन स्वागत करावं. त्याचप्रमाणे माननीय यशवंत डोंगरदेवे यांना मंचावर बोलवतो की त्यांचं स्वागत आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी माननीय मच्छिंद्र चोरमारे सर करतील, मी अशी त्यांना विनंती करतो. त्यात अतिशय महत्त्वाचे कवी माननीय दीपक पंचभाई यांना त्यांच्या कवितेसाठी मी आमंत्रित करतो की त्यांनी मंचावर यावं आणि माननीय दीपक पंचभाई यांचं स्वागत आयुष्मान भीमरावजी गणवीर करतील अशी त्यांना विनंती करतो. पुस्तक आणि प्रमाणपत्र देऊन स्वागत करण्यात येत आहे. कवींचा उत्साह वाढविणे, नवनवीन रचना निर्माण करणे, मी त्यांना विनंती करतो मंचावर.